नमस्कार, सर्वांचं स्वागत. मी सौरभ राजेंद्र सोनवणे. हा एक एकदम बेसिक व्हिडिओ बनवतोय. आता MPSC ची ऍड येण्यात आहे आणि आता जो तुम्ही फॉर्म भरणार आहात त्यासाठी तुम्हाला काही मेजर डॉक्युमेंट्स लागणार आहेत. आतापासून जर त्याची तयारी व्यवस्थित असली तर जसा फॉर्म येईल तसा तुम्हाला भरता येईल. फॉर्म लगेच का भरावा त्याच्या पाठीमागची काही कारण आहेत. मेजॉरिटी आपले स्टुडंट जे आहेत ते पुण्यात प्रिपेअर करतात किंवा समजा काही छत्रपती संभाजी महाराज नगरला प्रिपेअर करतात. आता इथल्या ज्या MPSC च्या जागा आहेत ना त्या पटकन भरून जातात. म्हणजे तुम्ही जर लेट फॉर्म भरला तर पुणे सेंटर फुल होतं किंवा छत्रपती संभाजी महाराज नगर सेंटर फुल होतं. मग बचावात्मक उपाय काय, तर लवकर फॉर्म भरणे. मग जर लवकर फॉर्म भरायचा असेल तर डॉक्युमेंट्स पण आपले तयार पाहिजे, म्हणजे फॉर्म आल्या क्षणी आपल्याला फॉर्म भरता येईल. तर मग त्यासाठी आपल्याला तयारी करायची आहे. सो that हा व्हिडिओ let start. माझं नाव सौरभ राजेंद्र सोनवणे आहे. मी अनअकॅडमी वरती शिकवत होतो. आता आपण आपल्या युट्यूब वरती शिकवायला सुरुवात केलेली आहे. आपलं हे युट्यूब चॅनल आहे, त्याला कृपया सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल कृपया त्याला लाईक करा. मी काही फ्री क्लासेस घेतो, जे टायमिंग साधारण एक 8:15 आणि रात्री 9:30 आहे. जर तुम्हाला हे जॉईन करायचे असतील तर माझा हा व्हॉट्सअपचा नंबर आहे 8149610280. करण्याचं काम आहे, एक स्क्रीनशॉट घ्या, तुमचं नाव आणि तुमचं डिस्ट्रिक्ट मला माझ्या व्हॉट्सअप वरती पाठवा. मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ब्रॉडकास्टला ऍड करेन. ही फॅसिलिटी ऍब्सोल्युटली फ्री आहे, तिचा फायदा घ्या. करायची सुरुवात आताच्या आपल्या या सत्राला MPSC चा फॉर्म भरताना लागणारे महत्वाचे डॉक्युमेंट्स. सर्वात पहिलं महत्वाचं 10वीचं मार्कशीट आणि 10वीचं सर्टिफिकेट दोन्ही लागणार आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न हा येईल की सर सर्टिफिकेट कशाला लागतं, तर जर तुम्ही 10वीचं सर्टिफिकेट नीट चेक केलं त्याच्यावर तुमची डेट ऑफ बर्थ असते, तर ते सर्टिफिकेट तुमच्या डेट ऑफ बर्थच्या व्हेरिफिकेशन साठी लागत असतं, त्याच्यामुळे ते रिक्वायर्ड आहे. परत 12वीचं सर्टिफिकेट, 12वीचे मार्कशीट, ग्रॅज्युएशनची मार्कशीट, ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट हे सर्वच्या सर्व स्कॅन कॉपी लेस दॅन 50 KB मध्ये तुमच्याकडे ठेवा. पहिलं खूप जास्त महत्वाचं हे राईट फ्रॉम the first हे हवंच हवं. नेक्स्ट, डोमिसाईल सर्टिफिकेट खूप महत्वाची गोष्ट आहे. डोमिसाईल आणि नॅशनॅलिटी एकत्र यायला लागलेलं आहे. आधी डोमिसाईल आणि नॅशनॅलिटी वेगवेगळे असायचे, आता डोमिसाईल आणि नॅशनॅलिटी हे एकत्र यायला लागलेले आहेत. महत्वाचं म्हणजे हे एकदाच काढावं लागतं, हे काय तुम्हाला परत परत काढण्याची गरज पडत नाही. अजून महत्वाचं, जर हे तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं आरक्षण मिळत नाही. तुम्ही फॉर्म भरू शकता त्यात, पण तुम्हाला आरक्षण मिळणार नाही. ओके, याला मुदत नसते, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. ते तुम्हाला एकदाच काढायचंय, हे पण नीट लक्षात ठेवा. तुमच्याकडे नसेल डोमिसाईल सर्टिफिकेट तर आपले सरकार किंवा जर तुमच्या इथे जवळ सेतू कार्यालय असेल त्यात जावा आणि पटापट हे सर्टिफिकेट आधी काढून घ्या. नेक्स्ट, फॉर्म भरताना डोमिसाईलला येसच करावं लागतं. समजा एखादी फिमेल कॅन्डिडेट असेल, तिच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल आणि तिला MPSC चा फॉर्म भरताना तिनं नो केलं तर फिमेल कॅन्डिडेटला मेल ओपनच्या कट ऑफ मध्ये कन्सिडर केलं जात असतं. म्हणजे कट ऑफ ऑफकोर्स हाय लागणार, त्याच्यात आता कन्सिडर होईल. सो महत्वाचं आहे, डोमिसाईल लगेच लगेच काढून घ्या. नेक्स्ट, जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेअर. हा आता एकच फॉर्मॅट यायला लागलेला आहे, त्याच्यातच तुम्हाला ते जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेअर एकत्र भेटत असतं. हे वार्षिक काढावं लागतं. त्रिवार्षिक काढण्याचा सुद्धा याच्यामध्ये आता एक नवीन गोष्ट आलेली आहे. तुम्ही ते त्रिवार्षिक जरी काढून ठेवलं तरी बेहतर, खूप चांगलं होईल. आता एक इंटरेस्टिंग आहे, EWS female किंवा मेल उमेदवार यांना NCL certificate, non creamy layer certificate काढण्याची गरज नाही. आता हे नॉन क्रिमिलेअरचा अर्थ काय असतो? समजा तुम्ही OBC other backward classes मधनं आहात, दुधाचा एक भरलेला ग्लास जर तो गरम असेल तर काही वेळाने त्याच्यावरती इथे एक अशी साईची लेअर तयार होते, त्याला आपण क्रीम असं म्हणतो. बेसिकली हे दूधच आहे पण त्याच्यात फॅट कंटेंट जास्त आहे, म्हणून मग याला क्रीम लेअर असं म्हणतात. असे OBC की ज्यांचं ॲन्युअल इन्कम एक ठरलेल्या पद्धतीपेक्षा जास्त आहे त्यांना क्रीमी लेअर कन्सिडर केलं जातं. तर तुम्ही असे क्रीमी लेअर मध्ये नाही आहात, त्यासाठी लागतं non creamy layer certificate. OBC असाल तुम्हाला हे सर्टिफिकेट काढावं लागतं. EWS साठी असं सर्टिफिकेट काढण्याची गरज नाही. EWS म्हणजेच NCL असतं, ते आर्थिक वर्षामध्ये तुम्हाला काढणं जे आहे ते बंधनकारक आहे. त्या त्या 31 मार्च पर्यंत ते तुम्हाला काढणं बंधनकारक आहे. तुम्ही EWS मधनं नसाल काढून घ्या. ह्याचा फायदा एक आहे का कट ऑफ जे आहेत ते ह्याच्यामध्ये जरा कमी लागतात, त्याच्यामुळे तुम्हाला फायदा होईल. प्रिलिम्सला तसं आता open OBC EWS cut off जो आहे तो जवळपासच यायला लागलेला, असं काही खूप जास्त फरक नाहीये. पण मेन्स आणि फायनल सिलेक्शनच्या वेळेला मात्र ह्याचा इम्पॅक्ट पडत असतो, कारण मेन्स आणि फायनल सिलेक्शनला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एक एक मार्कने जी पोस्ट आहे ती डिफर करत असते. म्हणजे अगदी एक मार्काने एखाद्याला नायब तहसीलदार आणि एखाद्याला डेप्युटी कलेक्टर होतंय असं सुद्धा आपण बघितलेलं आहे. नेक्स्ट, ओपन फिमेलला जर महिला आरक्षण 30% आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना NCL 30%चं सर्टिफिकेट काढणं गरजेचं आहे. त्याची व्हॅलिडिटी 1 वर्षाची असते. ओपन फिमेल जर असाल तर तुम्हाला NCL certificate काढणंच आहे. ते महाई सेवा केंद्र किंवा सेतू कार्यालयामधनं तुम्हाला काढता येईल. MSCIT certificate बिलकुल घाबरून जाऊ नका, ते काही तुम्हाला लगेच लागणार नाही. निवड झाल्यानंतर तुम्हाला ते द्यावं लागतं, त्यासाठी तुम्हाला 2 वर्ष भेटतात. लगेच त्याचा क्लास पण लावू नका जाऊन, पण हा ते गरजेचं आहे. जर तुम्ही आता ग्रॅज्युएशनला असाल आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ बघत असाल तर मात्र तुम्ही हा क्लास लावून घ्या. ग्रॅज्युएशन थर्ड इयरला जरी असाल तरी हा क्लास लावून घ्या, कारण बाकी मग गट क च्या किंवा काही एक्झामिनेशन येत असतात त्यांना MSCIT सक्तीचं असतं.
मग बेटर आहे की त्यावेळेला तुमच्याकडे हे MSCIT certificate असावं. तर मग जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि लगेच येणारी एक्झामिनेशन देत असाल तर मग क्लास लावू नका. हा, पण मग जर तुमची एक्झामिनेशन पुढल्या वर्षी असेल 100% क्लास लावा, तुम्हाला हे सर्टिफिकेट पुढे भविष्यात उपयोगी ठरणार आहे. Next, TYPING CERTIFICATE. मी दोस्तांनो तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की हे टायपिंगचा क्लास लावा आणि त्याचं सर्टिफिकेट काढून घ्या. गटक मध्ये खतरनाक जागा येतात. मागच्या वर्षी जवळपास 7000 जागा होत्या, नंतर त्या वाढल्या 7200 पर्यंत गेल्या. माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की तुम्ही हे GCC certificate सगळ्यांनी काढून घ्या, गरजेचं आहे. म्हणजे त्याचे कट ऑफ प्रचंड कमी येतात. तुमच्याकडे सर्टिफिकेट आता असणं गरजेचं आहे. त्याच्यानं बघा टायपिंगचे जे जॉब्स आहेत त्यांची संख्या वाढत वाढत वाढतच चाललेली आहे आणि त्याचे कट ऑफ पण खूप कमी येतात. बेटर तुमच्याकडे TYPING CERTIFICATE असणं गरजेचं आहे. आता कोणतं तरी एक सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे, इतर तुमच्याकडे इंग्लिश पाहिजे और तुमच्याकडे मराठी पाहिजे, या दोघांपैकी एक तुमच्याकडे पाहिजे. 40-40 चे कोर्सेस जे आहेत ते करून घ्या, तुम्हाला हे उपयोगी ठरतील, गरजेचे आहेत, ते तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे. नेक्स्ट, आई आणि वडिलांच्या नावाच्या स्पेलिंग मध्ये किंवा स्वतःच्या नावाच्या स्पेलिंग मध्ये बदल आहे. 10वीला, 11वी, 12वीला काहीतरी गडबड झालेली आहे सर, आता काय करू? बिलकुल चिंता करू नका. कोर्टात जाऊन आहे ना तुम्हाला एक ॲफिडेव्हिट करावं लागतं, ते ॲफिडेव्हिट करून घ्या आणि त्या जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन DV असतं ना, त्या DV ला तुम्हाला ते सादर करायचं आहे. पण मग फक्त आता तुम्हाला MPSC चं सिलेक्शन होत असताना जे नाव हवंय ते नाव तुम्ही MPSC च्या फॉर्म मध्ये आता एंटर करायचं आहे. ही एक अट नक्की लक्षात ठेवा, म्हणजे तिकडे गडबड इकडे गडबड असं करून ठेवू नका. तो म्हणजे आज माणूस तुम्हाला सिद्ध करायचंय, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्हाला असं ॲफिडेव्हिट लागणार आहे, ते कोर्टातनं काढता येतं, त्याची प्रोसेस काही लई मोठी नाही आहे. पण तत्पूर्वी तुम्ही सगळ्यांनी नीट लक्षात घ्या की तुम्हाला आता जे नाव हवंय ते तुम्ही तिथे एंटर करा. नेक्स्ट, आता म्हणजे हे माहितीच असतं, जे लोक सरकारी नोकरीमध्ये आहेत किंवा पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग कंपनीमध्ये काम करतात आहेत, एखाद्या बँकेमध्ये काम करतात आहेत, त्यांना जर समजा MPSC चा फॉर्म भरायचा आहे तर NOC, no obligation certificate लागतं. मेन्स पास झाली तर काढू असं करू नका, ते तुमच्याकडे आधी असावं असणार आहे. ठीक आहे, ते आधी असावं लागणार आहे तुमच्याकडे ते, कारण जेव्हा तुम्ही फॉर्म भरता ते त्याच वेळेला तुम्ही PSU मध्ये आहात का त्याचा बॉक्स आहे तो तुम्हाला टिक करावा लागतो, त्याच्यात तुम्हाला मेन्शन करावं लागतं. त्यामुळे NOC जी आहे त्याची कार्यवाही आत्ता लगेचच्या लगेच सुरू करून द्या. हे जे मी तुम्हाला सांगतो ना हे खूप महत्वाचं आहे, त्याच्याकडे नीट लक्ष द्या, त्याच्यात गडबड नसावी. आता सही आणि फोटो, जो तुमचा फोटो आहे तो 4.5 3.5 सेंटीमीटर असा असला पाहिजे, त्याची साईज 50 KB पेक्षा जास्त पाहिजे, त्याचा जो बॅकग्राऊंड आहे तो ब्लू, ग्रीन किंवा रेड असावा, त्यांनी सांगितलेलं आहे सॉलिड कलर पाठीमागे असावे. तर नेक्स्ट बघा, हे MPSC न दिलेलं सगळंच्या सगळं काय माहिती आहे त्याच्यामधली. सिग्नेचर बाबत ते लोक काय म्हणतात बघा, ब्लॅक इंक पाहिजे, तुम्ही व्हाईट पेपरवरती ती सही करायला पाहिजे आणि मग तुम्ही त्याचा स्कॅन काढायला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यात गडबड करू नका. नेक्स्ट, हे 3.5 बाय 1.5 या साईज मध्ये पाहिजे, 50 KB पर्यंतची त्याची साईज पाहिजे. JPEG किंवा JPG किंवा JPEG ह्याच फॉर्मॅटमध्ये ते पाहिजे. सगळं रेडी करून ठेवा. नेक्स्ट, ही लिंक मी खाली टाकून ठेवतोय, मोबाईल नंबर आणि ईमेल ऍड्रेस ते अपडेट करायचंय तुम्हाला आणि ते मी तुम्हाला खाली लिंक टाकून ठेवतोय, ती लिंक तुम्ही अपडेट करून घ्या तुमच्या इथलं सगळंच्या सगळं, सो that गडबड होणार नाही. मोबाईल नंबर आणि ईमेल आयडी दोघं विसरता कामा नये, कारण फॉरगॉट पासवर्ड केलं की तुमच्या ईमेल आणि तुमच्या मोबाईलवरती OTP जाणार आहे. त्यामुळं मोबाईल नंबर या पूर्ण प्रोसेसमध्ये बदलू नका, ईमेल आयडी या पूर्ण प्रोसेसमध्ये बदलू नका. आधार कार्ड आणि पॅन कार्ड खूप जास्त गरजेचं आहे. बरेच लोक म्हणतात सर पॅन कार्ड काय गरजेचं आहे, आम्ही तर आता काही बाबा रे इन्कम टॅक्स भरणार नाही आहोत, लगेच कशाला आम्हाला गरजेचं आहे, तर ते गरजेचं आहे. तुमच्याकडे आधार आणि पॅन नसेल तर ते आधार आणि पॅन ते सुद्धा काढून घ्या तुम्ही. बऱ्याच विद्यार्थ्यांचा इश्यू असतो की सर पॅन कार्डच नाहीये, आधार कार्डच नाही, मग गडबड आहे, आमचं तर लिंक झालेलं आहे एकमेकांना, ते लिंक झालेलं ते नाही चालणार. पॅन कार्ड वरचा जो तुमचा पॅन कार्ड नंबर आहे अल्फा न्यूमेरिकल, तो तुम्हाला तिथे टाकावा लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आधारवरचा नंबर टाकावा लागणार आहे. So be ready with it, ते तयारच असू दे तुमच्याकडं. ही गोष्ट खूप जास्त महत्वाची. पुणे किंवा छत्रपती संभाजी महाराज नगर इथे जे कोणी विद्यार्थी फॉर्म भरतात ते त्यांनी हे सगळे डॉक्युमेंट लगेचच्या लगेच प्रिपेअर करणं गरजेचं आहे. सेंटर संपल्यास तुम्हाला नवी मुंबई, नाशिक किंवा सातारा किंवा कोल्हापूर किंवा सांगली किंवा मग जवळच्या ठिकाणांवरती जावं लागतं. बेटर हे असेल की तुम्ही आत्ताच हे डॉक्युमेंट्स प्रिपेअर करून ठेवा, सो that form आल्या आल्या तुम्हाला फॉर्म टाकता येईल. ओके, आता ह्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील खाली नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, मी त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे 8149610280. करण्याचं काम, एक स्क्रीनशॉट घ्या, तुमचं नाव आणि तुमचं डिस्ट्रिक्ट मला पाठवा, मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ब्रॉडकास्टला ऍड करेल. अजून जास्त महत्वाचं ते म्हणजे की माझे फ्री क्लासेस असतात संध्याकाळी 9:30, संध्याकाळी 8:15 आणि 9:30, तेही अटेंड करण्याचा सगळ्यांनी नक्की प्रयत्न करा. आपलं हे युट्यूब चॅनल आहे, त्याला पण नक्की सबस्क्राईब करून घ्या. काही डाऊट असेल नक्की कळवा. तुम्हा सर्वांना परीक्षांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मस्तपैकी प्रिपेअर करा दोस्तांनो. All the very best. Jai Hind, Jai Maharashtra.